मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलाचं मुंबईत आंदोलन होणार आहे. 29 ऑगस्टला होणाऱ्या आंदोलनात कोणतीही चूक झाल्यास त्याची किंमत सरकारला मोजावी लागणार असा गंभीर इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिला आहे. जरांगे मुंबईला जाणार नाही हे सरकारला दबाव टाकण्यासाठी नोटंकीपणा करत असल्याचा आरोप ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी केला आहे. जरांगेच्या मागे राहिले कोण असा सवाल देखील नवनाथआबा वाघमारे यांनी उपस्थित केला आहे. सरकारने जरांगेचा लाड बंद करून जरांगेंच्या मुसक्या आवळल्या पाहिजे, तसेच जरांगेची SIT चौकशी सुरू केली पाहिजे अशी विनंतीच नवनाथआबा वाघमारे यांनी सरकारकडे केली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलाचं आता मुंबईला जे आंदोलन होणार आहे, 29 ऑगस्टला होणाऱ्या आंदोलनात कोणती चूक झाल्यास त्याची किंमत ही सरकारला मोजावी लागणार असल्याचा गंभीर आरोप जे आहे मनोज जरांगे पाटलांनी केला आहे. 29 ऑगस्टच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांनी धाराशिवमध्ये मराठा समाज बांधवाची आज बैठक घेतली, त्या बैठकीत म्हटलं.
खरं तर 29 ऑगस्टला जरांगे मुंबईला जाणारच नाहीत. हे फक्त सरकारला दबाव टाकायचा, प्रेशर करायचं, हे सगळं नौटंकीपण आहे. जरांगेच्या मागं राहिले कोण? कुठंतरी बळच विनाकारण लोकांना जाऊन बैठका लावायला लावायच्या, तेच वाळू माफिया, गुटखा माफिया, मटका माफिया यांना रोजानी लोक आणून बैठका घ्यायला लावायच्या आणि कुठंतरी केविलवाना प्रयत्न किंवा दबाव टाकण्याचा प्रयत्न, याच्यामध्ये काही होणार नाही. परंतु माझी राज्य सरकार आणि राज्य सरकार यामध्ये चूक करण्याचा प्रश्नच नाही. चुका जरांगे करतो वेळोवेळी. ज्या गोष्टी मिळूच शकत नाहीत, ज्या संविधानात बसत नाहीत, अशा मागण्या करायच्या आणि कुठंतरी सरकारला अल्टिमेटम द्यायचं, कुठंतरी मराठा समाजाला वेठीस धरायचं. मराठा समाजाला EWS मधलं चांगलं मिळणारा आरक्षणाचा मारेकरी कोण? जरांगे. आणि आता कुठंतरी रिकामं काम करण्याचं जरांगे रिकामं प्रेशर करण्याचं काम करत आहे. रिकामं त्यांनी डोकं लावू नये, रिकामं त्यांनी बोलू नये. आणि कुठंतरी सरकारला प्रेशराईज जर करत असेल तर माझी सरकारला विनंती, सरकारने आता जरांगेचा लाड करणं बंद करावं. सरकारने तात्काळ जरांगेच्या मुसक्या आवळावात. जरांगेची SIT चौकशी लावायची राहिली ती लावली पाहिजे. जरांगेचे अनेक वाळू माफियावर कारवाईची फाईल आहेत ती आता तात्काळ वर काढल्या पाहिजे. जरांगेच्या आसपासच्या सगळ्या लोकांवर कारवाया जर झाल्या ना, जरांगेने बीड जाळले त्याच्यामध्ये त्याचे सहकारी उचलण्याचं काम करावं, त्याचा प्रमुख सहकारी उचलण्याचं काम करावं. जरांगेचा आवाज बंद होईल, जरांगे पुन्हा बोलणार नाही. परंतु सरकार निव्वळ नपुसकवणी करायला लागले. सरकार जरांगेला असं एवढं घाबरतं विनाकारण कशामुळे? इतक्या बिंडोक माणसाला जर तुम्ही घाबरत असाल तर सरकार तुम्ही चालवण्याचा तुम्हाला खरं तर अधिकार नाही. तुम्ही जर जे दोषी आहेत त्यांना जर उचलत नसाल तर तुम्हाला राज्य सरकार चालवण्याचा अधिकार नाही. आणि जर तुम्हाला राज्य सरकार चालवायचं असेल तर बिंडोक जरांगेवर कारवाई करा आणि त्याला उचलण्याचं काम करा.